तुम्हाला जर एखाद्या वकील साहेबाकडून नोटीस आलेली असेल, मग ती नोटीस तुम्ही त्यांच्या अशिलाकडे नांदायला यावे किंवा तुम्ही त्यांच्या अशिलाला घटस्फोट द्यावा किंवा तुम्ही जर त्यांच्या अशिलाकडून काही पैसे घेतले असतील आणि ते जर परत केले नसतील तर ते परत करावे अशा बाबतची मजकुराची जर नोटीस असेल किंवा तुम्ही एखादा त्यांच्या अशिलाला चेक दिला असेल आणि तो चेक बाउन्स झालेला असेल तर त्याबाबतची जरी नोटीस असेल किंवा इतर कोणत्या प्रकारची जर नोटीस तुम्हाला आली असेल तर अशा नोटीसला तुम्ही उत्तर देणे अपेक्षित आहे का? जर तुम्ही त्या नोटीसला उत्तर दिले नाही तर काय होईल आणि जर तुम्ही त्या नोटीसला उत्तर दिले तर काय होईल याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग बघूया. नमस्कार, man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपल्यावरती एकदा तरी असा प्रसंग येतो की आपल्याला कोर्टाची किंवा वकील साहेबांची नोटीस येते. मग ज्यावेळेस वकिलांची नोटीस आपल्याला येते अशा वेळी त्या नोटीसला आपण उत्तर दिलं पाहिजे का? मग आता ही नोटीस ही आपण नांदायला यावी किंवा घटस्फोट द्यावा याबाबतची असेल तर काय होईल? तर ज्यावेळेस अशी आपल्याला नोटीस येते की तुम्ही एवढे एवढे दिवसामध्ये नांदायला यावे किंवा एवढ्या एवढ्या दिवसामध्ये इथं येऊन रितसर घटस्फोट द्यावा, अशा वेळी त्या नोटीसमध्ये तुमच्यावरती काही आरोप केलेले असतात. मग तुम्ही त्या आरोपांना जर उत्तर दिले नाही तर ज्यावेळेस त्याबाबतचे केस मग तुम्ही नांदायला येण्यासाठीची असो किंवा घटस्फोटाची केस असो कोर्टामध्ये जाते आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर तो ज्यांनी नोटीस पाठवली आहे तो असं म्हणू शकतो की मी वकिलामार्फत नोटीस पाठवली होती, त्यामध्ये मी समोरच्या व्यक्तीवर आरोप केलेले होते, पण त्या व्यक्तीने मला कुठल्याही प्रकारचं उत्तर पाठवलं नाही, ज्या अर्थी मी त्याच्यावरती काहीतरी आरोप केले आणि तो सायलेंट राहिला, याचा अर्थ की तो त्याने त्याला मला उत्तर दिलं नाही तर त्याला मी केलेले आरोप मान्य आहे असे गृहीत धरावे. तसंच जर इतर केसेसमध्ये जसं की जर एखाद्या व्यक्तीकडे पैसे येणे बाकी असेल त्यावेळेस जर तो त्याला नोटीस गेली असेल आणि त्या व्यक्तीने त्या पैशाच्या व्यवहाराबाबत उत्तर दिले नाही, वकिलांचा वकिलांकडे जाऊन सल्ला घेतला नाही आणि त्याला जर उत्तर दिलं नाही तर समोरच्या व्यक्तीने नोटीसमध्ये जेवढी अमाऊंट नम नमूद केलेली असते तेवढी अमाऊंट तुम्ही घेतलेली आहे असं गृहीत धरलं जातं. म्हणून काही वेळेस आपण त्यांनी जे नोटीसमध्ये नमूद केलेली अमाऊंट असते तेवढी अमाऊंट घेतली नसते, त्यापेक्षा कमी अमाऊंट असते, पण आपण ह्याचा उल्लेख आपण नोटीस उत्तरमध्ये करत नाही किंवा आपण नोटीसला उत्तर देत नाही. त्यामुळे कोर्टामध्ये ज्यावेळेस मनी सूट दाखल होतो आणि त्यामध्ये ही नोटीस दाखल केली जाते त्यावेळेस वादी असं म्हणत असतो की मी याला नोटीस पाठवली होती पण याने त्याचं उत्तर दिलं नाही, याचा अर्थ आमच्यामधला व्यवहार त्याला मान्य आहे आणि मी केलेली मागणी त्याला मान्य आहे, याचा विचार कोर्ट करत असतं. तसंच चेक बाउन्समध्ये देखील तुम्ही जर चेक न वाटल्यानंतर जर ती अमाऊंट दिली नाही तरी देखील तुमच्या विरुद्ध फौजदारी कारवाई होऊ शकते. त्यामुळं जेव्हा केव्हा वकिलामार्फत तुम्हाला नोटीस येईल त्यावेळेस तुम्ही त्या वकिलांना त्याचे उत्तर दिले पाहिजे. मग ते तुम्ही वकिलाकडे जाऊन देऊ शकता किंवा वैयक्तिकरित्या देखील तुम्हाला जर जमत असेल, थोडंसं कायद्याचं नॉलेज असेल तरी देखील तुम्ही त्या नोटीसला उत्तर दिलं पाहिजे. पण नोटीसला उत्तर दिलं पाहिजे. जर तुम्ही उत्तर दिलं नाही तर त्या नोटीसमध्ये दिलेला मजकूर, तुमच्यावर केलेले आरोप हे तुम्हाला मान्य आहेत असं गृहीत धरून कोर्ट निकाल देत असतं. म्हणून कधीही तुम्हाला नोटीस आली तर त्याचे उत्तर नक्की द्या. आणि असेच कायदेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.